होय.
बोल.
मला कळलंय तुमच्या गावात बिबट्या आलंय वाटतं.
आलोय लगा.
आणि तुझी दारी तर रातची जास्तीत केलं.
नाही, मला बिबट्याचं आणि वाघाचं काय वाटत, मी नाही भेट कशालाच.
बिबट्या बिबट्या.
अरे बिबट्याच म्हणतोय की मी, काय कुत्र म्हणतोय वय?
कसं काय बरं?
हा, मला कशाच वाटत ना अरे काय.
तू बिहाला तर लागा बायकोलाच भेटशील तुझ्या.
ते तवायच भेटतोय बरं का मी.
कसं काय बरं?
अरे भांडणं करून कोणाच चांगलं झालंय? गोड बोलून राहायचं, परपंच करायचा.
तू पहिल्यापासून बायकोला धरूनच आहे की.
लग्न झाल्यापासून तेवढंच केलंय कुठं तिथं
लगा माझीच लय कचकच होते लगा घरी.
तो तर गुडघ्यावा आलाय.
नाही, भांडणाने खरंच आउटपुट काय नाही बरं का. मी काय केलं माहिती का खटके? अशी बायको ताब्यात ठेवाय बघितली, उलटा खेळ झाला.
पिंजारती ना.
हा.
नाही यार, तुझं काम तू किरकोळ लागला र.
नाही, तब्येत नसतं काय.
तब्येत नाही पण.
आता काय काय माणसाचं नुसतं डोळं वाटलं तर बायका भेटते रे.
नाही, त्यांनी ते तुझं अवसान वळखलंय र.
हा, तसं झालं असेल लगा.
तू लय आहारी गेला आणि गुडघ्यावा आलाय.
आला का तू बी म्हणतोय मी बायकोला धरून आहे आणि माझाच कोटाळा काढतोय काय तू?
हाय की, पण आता ह्या गोष्टी सांगण्यासारख्या नाही त्या बरं का.
का?
पाहुणे रावळे बघणार व्हिडिओ, म्हणणार ह्याचा काटा झालाय, असं होतं ना, दुसरं नाही काय.
आला का तुझं म्हणलं की मोठेपणा बायकोला धरून आहे, माझं म्हणलं की.